प्रत्येकाला चविष्ट आणि स्वादिष्ट अन्न खायला आवडते आणि अनेक जण जेवण अधिक स्वादिष्ट आणि चवदार करण्यासाठी काही ट्रिकचा वापर करतात. पण या कोणत्या ट्रिक्स असतात किंवा कोणत्या वेळी कोणती ट्रिक वापरली पाहिजे याची आपल्याला कल्पना येत नाही. तसेच ऐनवेळी कोणती टिप्स फॉलो करावी हे देखील आपल्याला सुचत नाही. पण काळजी करू नका, आज आम्ही तुम्हाला काही खास उपयुक्त टिप्स सांगणार आहोत ज्याचा आपण वापर जेवण अधिक चविष्ट आणि स्वादिष्ट तयार करू शकता. तर चला जाणून घेऊया खास टिप्स. पालक तयार करताना पालकची भाजी चविष्ट करण्यासाठी भाजीला उकळी आल्यानंतर त्यात मीठ घालावे, यामुळे पालक अधिक चविष्ट होते. रायत्यात मीठ असे घालावे. काही लोक रायते तयार करताना त्यात मीठ घालतात, परंतु रायतं तयार करताना त्यात मीठ घातले तर ते आंबट लागते. त्यामुळे रायत्याला अगोदर मीठ घालणे टाळावे आणि सर्व करताना मिठाचा वापर करावा. इडली मऊ आणि खुसखुशीत कशी होईल? तुम्ही घरी दक्षिण भारतीय पदार्थ करत असाल तर त्यात इडली तयार करत असाल आणि तुम्हाला खुसखुशीत आणि मऊ इडलीचा आनंद घ्यायचा असेल तर इडलीच्या पिठात थोडासा साबुदाणा आणि उडीद डाळ घालून तुम्ही मऊ आणि लुसलुशीत इडली तयार करू शकतात. यामुळे हरभऱ्याला दुर्गंधी येणार नाही. अनेकदा भिजवलेल्या हरभऱ्याला दुर्गंधी येते, त्यामुळे ते खाणे नकोसे वाटते. पण हरभऱ्याला दुर्गंधी येऊ नये यासाठी मिश्रणात कोंब फुटल्यानंतर बारीक कपड्यात बांधून फ्रीजमध्ये ठेवल्यास वास नाहीसा होण्यास मदत होते. मिरची होणार नाही खराब. मिरची खराब होऊ नये म्हणून त्यात थोडी हिंग ठेवू शकता. असे केल्याने मिरची बराच काळ व्यवस्थित टिकते. दुसरीकडे हिरव्या मिरच्यांचे देठ तोडून फ्रीजमध्ये ठेवल्याने मिरच्या लवकर खराब होत नाही. यामुळे साखरेत मुंग्या पडणार नाही. साखरेत मुंग्या येण्याची समस्या काही वेगळी नाही. अनेक जणांनी अनुभव घेतला आहे की काही केले तरी साखरेच्या डब्यात मुंग्या येतात. अशा वेळी त्यात दोन चार लवंगा घातल्यास मुंग्या येणार नाही. बटाट्याच्या पराठ्याची चव वाढवा. बटाट्याचे पराठे चवदार करण्यासाठी त्यात कसुरी मेथीचा समावेश करा. यामुळे पराठे अधिक चविष्ट लागण्यास मदत होते. भातामध्ये अळी पडणार नाही. अनेकदा तांदूळ अनेक दिवस ठेवल्यास त्यात किडे होतात. हे किडे दूर करण्यासाठी तांदळाच्या डब्यात थोडे मीठ घालावे. यामुळे तांदळात कीड पडणार नाही. मेथीचा कडूपणा. मेथीचा कडूपणा दूर करण्यासाठी त्यात थोडे मीठ टाकून थोडा वेळ ठेवा. काही काळानंतर त्यातून कटुता नाहीशी होण्यास मदत होते. भेंडीचा चिवटपणा. अनेकदा भेंडी चिरताना त्याचा चिकटपणा आपल्याला सतत सतावत असतो. अशा वेळी ते चिरताना चाकूला थोडासा लिंबाचा रस लावला जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही.